यांची या ठिकाणी निवड झाली.
तसेच
चा सभापती निवडीचा कार्यक्रम होता. मला सांगताना आनंद होतो की नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय आहिरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज पाचोरा नगरपालिकेच्या सभापतींची निवड एक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली. मी सर्व सभापतींचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना वर्षभराचा कार्यकाळ आहे, त्या कार्यकाळामध्ये त्यांच्या हातून या पाचोरा शहराची एक अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना देखील विनंती करतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय की मी आज आपल्या साक्षीने नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, यांच्या सगळ्यांच्यासाठी मला वाटतं येणाऱ्या 12 फेब्रुवारी रोजी संत गाडगे बाबा महाराज यांची जयंती आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संत गाडगे बाबांनी या संपूर्ण राज्यामध्ये एक अतिशय स्वच्छतेचा मंत्र या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या आधारावर पाचोरा नगरपालिकेने 23 फेब्रुवारी ही जयंती आहे आणि त्या जयंतीचं औचित्य साधून आपण या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व उपनगराध्यक्ष, सर्व सभापती, नगरसेवक यांना मी विनंती करणार आहे की आपल्याला या शहराने प्रचंड असं भरभरून मतदान केलेलं आहे आपल्याकडून या पाचोरा शहराच्या आहे आणि म्हणून 23 फेब्रुवारी जो संत गाडगे बाबांची जयंती आहे त्याचे औचित्य साधून 26 जानेवारी नंतर यांचा एक प्रोग्राम या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. आणि आम्ही असं ठरवलं आहे की एकदा रेग्युलर तर आपली साफसफाई चालूच असते, म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी असतील, ठेकेदार असतील, सगळ्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सगळी साफसफाई चालते. परंतु 26 जानेवारी नंतर एक साधारणतः 15-20 दिवसाचा प्रोग्राम या शहरामध्ये प्रत्येक प्रभाग निहाय, जसे 14 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागात एक दिवस संपूर्ण नगराध्यक्षांसह नगरपालिका आपल्या दारी अशा पद्धतीचा प्रोग्राम त्या ठिकाणी होणार आहे. 100% ड्रेनेज त्या दिवशी स्वच्छ होतील, 100% रोड त्या दिवशी स्वच्छ होतील, तिथल्या असलेल्या सगळ्या ओपन स्पेस त्या दिवशी क्लिअर केल्या जातील, रोडालगतचे जे काही झाडं झुडपं असतील ते सगळे झाडे झुडपं क्लिअर केले जातील. जिथे जिथे नगरपालिका क्षेत्रात प्लॉटवर सुद्धा प्रचंड अशी झाडं झुडपं उगलेली आहेत त्यांना रीतसर नोटीस देऊन त्यांच्याकडून त्या प्लॉटमधून ती सगळे घाणीचं साम्राज्य दूर करून येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये कुठेही डासांचं साम्राज्य होणार नाही. ही सगळी स्वच्छता झाल्याच्या नंतर 100% शहरामध्ये फवारणी करून एक स्वच्छ शहर हे आपल्याला निर्माण करायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष आणि सर्व सन्मान्य नगरसेवकांचं हे पहिलं पाऊल असणार आहे. त्या ठिकाणी ही फक्त स्वच्छता होणार नाही, तर नगरपालिकेचे सगळे हेड ऑफ जे आहेत त्या प्रभागामध्ये त्यांचा कॅम्प असणार आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी तमाम जनतेला आव्हान करेल की ज्या प्रभागामध्ये ज्या दिवशी ही सगळी मोहीम असेल त्या दिवशी त्या स्थानिक नगरसेवकांनी आपला त्या ठिकाणी येऊन तुमच्या ज्या असतील त्या सगळ्या तक्रारी त्या ठिकाणी द्याव्या. त्या तक्रारींचं निवारण हे 100% 8 दिवसाच्या आत केलं जाईल याची तजवीज मला वाटतं नगराध्यक्ष आणि सर्व सन्मान्य नगरसेवक, उपनगराध्यक्ष हे त्या ठिकाणी घेतील. त्याच्यामुळे ही एक अतिशय चांगल्या पद्धतीचा मला वाटतं प्रयोग, उपक्रम हा राबवण्याचा निर्णय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांनी घेतलेला आहे. त्याच पद्धतीने ज्या ज्या काही अडचणी असतील, मग पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, बांधकाम असेल, नगराध्यक्षांच्या काही गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण करणार आहोत. दुसरा एक महत्त्वाचा सेवक आता आपले आहेत, माझी घरपट्टी माफ व्हावी, माझी पाणीपट्टी माफ व्हावी किंवा त्याच्यात काहीतरी कमी व्हावं. परंतु मी आपल्या माध्यमातून या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेला आव्हान करतो की हे आता तुमच्या आणि माझ्या हातात राहिलेलं नाही. पण आता मला वाटतं एक चांगली स्कीम राज्य सरकारकडून आलेली आहे की आता जर आपण पाहिलं तर आता आपल्या किंवा नगरपालिकेच्या प्रशासनाच्या हातात राहिलेलं नाही. तुम्हाला 31 डिसेंबरच्या आत जर का तुम्ही घरपट्टी भरली नाही तर त्याला 24% व्याजदर हे ऑनलाईन ॲटोमॅटिक चालू होऊन जातं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की जनतेने याची काळजी घेऊन आपली घरपट्टी वेळेवर भरता येईल का हा प्रयत्न मला वाटतं सगळ्यांनी या ठिकाणी करावा. आणि ज्या अपेक्षा आपण त्यांच्याकडून करतायत त्या मला वाटतं शक्य होणार नाही. म्हणून सगळ्या रहिवाशांनी याचा मला एक प्रामाणिकपणे विचार करून आपण पुढे यावं. जे काही व्याज आणि दंड याला 100% सूट देता येईल का याच्यासाठी आपला प्रयत्न आहे. त्याच्यामुळे मला वाटतं तसा प्रस्ताव लावलेला जो काही दंड आहे आणि तो दंड कमी नाही, जर तुम्ही 100% जर थकबाकी भरणार असाल तर तुम्हाला व्याज आणि दंड व्याज हे दोघेही त्या ठिकाणी माफ होणार आहे. त्याच्यामुळे याची काळजी तमाम नागरिकांनी घ्यावी अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून तमाम जनतेला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळं तर सांगून टाकलं तुम्ही, आता काय ठेवलं?
ते काय उरेल सुरेल.